नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही ऑर्गनायझर्स दाखवणार आहे जेणेकरून ज्यांच्या उपयोगाने मी माझं घर व्यवस्थितपणे आणि नीटनेटकं ठेवण्यासाठी त्यांचा उपयोग करत असते. तर हे आहे साडी केस, तुम्ही इथे बघू शकतात. ट्रान्सपरंट आहे आणि रेड कलरमध्ये आहे. पुढच्या बाजूला ट्रान्सपरंट असल्याने आतमध्ये कुठल्या साड्या ठेवल्या आहेत त्या अगदी सहजपणे तुम्हाला दिसतात आणि याची क्वालिटी देखील चांगली आहे. दोन चेन दिले आहेत, त्यामुळे मग तुम्ही असं व्यवस्थितपणे त्यांना उघडून एका साडीमध्ये त्याचा जे मॅचिंग ब्लाऊज आहे ते ठेवलं आहे आणि मग ज्या साड्या आहेत त्या एकमेकांवरती या साडी केसमध्ये ठेवल्या आहे. साधारणतः चार ते पाच साड्या सहजपणे तुम्ही एका केसमध्ये ठेवू शकतात. याच्याने तुमचं जे वॉर्डरोब आहे ते चांगल्या प्रकारे तुम्ही ऑर्गनाईज करू शकतात. त्यानंतर आहे आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे क्लिप्स असतात किंवा छोटे छोटे पाउचेस असतात, कॉफीचं असेल किंवा मसाला असेल, असं वेगवेगळे पाउचेस असे असतातच. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, त्यांना पहिले सेग्रिगेट करून घेणार आहोत, वर्गीकरण करणार आहोत. म्हणजे एका बाजूला शुगरचे पाउचेस, एका बाजूला मसाला, कॉफीचे पाउचेस, रबर आहेत, काही क्लिप्स आहेत. हे जे रबर आणि क्लिप्स आहेत, जे उरलेले पॅकेट्स असतात ते क्लोज करण्यासाठी आपण त्यांचा वापर करत असतो. तर यासाठी अशा दोन प्लास्टिकच्या बॉक्सेस घेतले आहेत. हे जे बॉक्सेस आहे, जेव्हा आपण ऑनलाईन कुठलेही नेकलेस सेट किंवा इयरिंग्ज वगैरे वापरतो त्यासोबत मिळतात, तर ते न फेकता तुम्ही त्यांचा वापर अशा प्रकारचे पाउचेस वगैरे ठेवण्यासाठी करू शकतात. याचा एक फायदा होतो की जे पाउचेस आहे ते एकाच ठिकाणी राहतात, इकडे तिकडे मिसप्लेस्ड होत नाही. शिवाय अशा प्रकारचे जे छोटे छोटे रबर किंवा क्लिप्स असतात, अशा छोट्याशा सिरामिक जार्समध्ये जर तुम्ही ठेवले तर ते अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला घेता येतात आणि ठेवता देखील येतात. आणि या ज्या छोट्या वस्तू आहेत इकडे तिकडे जर ठेवल्या गेल्या तर त्या लवकर ऐन वेळेवरती सापडत नाही. मग अशाच ह्या ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या अवॉइड करण्यासाठी अगदी सिंपल पद्धतीने तुम्ही अशा ज्या वेस्टवाले बॉक्सेस आहेत किंवा असं बरणी वगैरे आहे छोटी लोणच्याची, त्याचा वापर करून छोट्या छोट्या गोष्टी ऑर्गनाईज करू शकतात. तर आता ही जी बरणी आहे ती एका मी बास्केटमध्ये ठेवली आहे आणि त्याचबरोबर या बास्केटमध्ये मी रोजच्या वापरात येणारे जे आपले किचनमध्ये वापरात येणारे जे रुमाल आहेत किंवा कापड आहेत त्यांना घडी करून ठेवलं आहे. म्हणजे एका बाजूला रुमाल ठेवले आहे तर एका बाजूला बरणी ठेवली आहे. आणि ही जी बास्केट आहे ही मी किचनमध्ये तुम्ही आता पुढे बघू शकतात की अशा प्रकारे सगळं वर्गीकरण झाल्यानंतर फ्रीजवरती ठेवते, म्हणजे अगदी हँडी असते. जेव्हा ज्याची गरज पडेल तर मी सहजपणे त्या गोष्टी लगेचच घेऊ शकेल. तर तुम्ही सुद्धा अशा आयडियाज तुमच्या किचनमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी वापरू शकतात.
आणि हे जे पाउचेस आहे जे आपण बॉक्सेसमध्ये ठेवलं होतं कॉफीचं आणि मसाल्याचं, ते तुम्ही कुठल्याही ड्रॉवरमध्ये तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकतात. म्हणजे अगदी जी वस्तू तुम्हाला किंवा जे पाऊच लागेल ते अगदी सहजपणे तो बॉक्स काढा, ती वस्तू काढा आणि लगेचच तुम्ही बॉक्स हा ड्रॉवरमध्ये सहजपणे ठेवू शकता. जर ही आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच कमेंट देखील करू शकतात. त्यानंतर पुढची आयडिया जी आहे ती ट्रॅव्हलिंगच्या बाबतीत आहे. आपल्याकडे अशा प्रकारचे वेगळे वेगळे नेकलेस सेट वगैरे असतात आणि सध्या लग्नांचा सीझन सुरू झाला आहे, तर प्रत्येकजण लग्नासाठी किंवा कुठल्याही फंक्शनसाठी आपण बाहेर जात असतो. तर बाहेर गावाला जाताना ज्या आपल्याला ज्वेलरी लागते ती अशी पाउचेसमध्ये किंवा ज्याच्यामध्ये आपल्याला ती मिळते त्याच प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये मी ठेवली आहे, म्हणजे त्याची पॉलिश जाणार नाही. आणि हा जो नटकेस आहे हा माझे मिस्टर जेव्हा बाहेरगावी गेले होते बिझनेससाठी तेव्हा त्यांनी तिकडनं त्यांना फ्लाईटमध्ये मिळालेला होता. तर मग असे जे नटकेस आहे तर हे मेटलचं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे, तर त्याला मी फेकलं नाही. तर त्याचा उपयोग मी आता जेव्हा कधी बाहेर कुठल्याही फंक्शनसाठी किंवा बाहेर गावासाठी जाते तेव्हा असे जे आपले ज्वेलरी सेट वगैरे आहे ते ठेवण्यासाठी याचा तुम्ही सहजपणे वापर करू शकतात. सांगण्याचा उद्देश हाच आहे की छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात त्या फेकून देऊ श नका. फेकण्यापूर्वी त्याचा एकदा विचार करा की त्या गोष्टी आपल्याला कशा प्रकारे भविष्यात कामात येऊ शकतात, मगच तुम्ही त्या फेकू शकतात. आता हा जो नटकेस आहे तो मी फेकून दिला असता, परंतु तो राहू दिला आणि त्याचा उपयोग मी आता इयरिंग्स वगैरे ठेवण्यासाठी करते, म्हणजे मला ट्रॅव्हलिंगमध्ये अगदी सोपं होईल. त्याचप्रमाणे आपल्याकडे असे कुकीजचे किंवा बिस्किटचे बॉक्सेस असतातच. तर आता हा जो बॉक्स आहे चांगल्या क्वालिटीचा आहे, याचा जो तुम्ही बघू शकतात पेपर पेपर म्हणजे ज्याचं जे मटेरियल आहे ते चांगलं थिक आहे आणि व्यवस्थित आहे. तर मी याला याचा वापर अगदी लायनरमधून करणार आहे. जर तुमच्याकडे रॅकवरती लावण्यासाठी लायनर वगैरे नसेल किंवा मॅट वगैरे नसेल तर अगदी दहा पंधरा दिवसासाठी सुद्धा तुम्ही अशा बॉक्सेसचं जे लायनर आहे त्या आकाराने कापून घ्या आणि ज्या ठिकाणी ड्रॉवरमध्ये असेल किंवा कबर्डमध्ये असेल किंवा कुठल्याही रॅकवरती जर लावायचं असेल तर तुम्ही अशा बॉक्सेसचा वापर करू शकता. तर मी हा जो बॉक्स आहे याचे जे चारही कॉर्नर आहे ते कापून घेतले आहेत. त्यानंतर माझ्याकडे असे किचनच्या ओट्यावरती जी भिंत आहे त्यावरती असे दोन रॅक लावले आहेत. तर याच्यासाठी मी लायनर लावणार आहे. पुठ्ठ्याचं लायनर याच्यासाठी की ते अगदी व्यवस्थितपणे या खात्यामध्ये बसतं आणि चांगल्या प्रकारे राहतं, अगदी इकडे तिकडे मिसप्लेस होत नाही. त्याच्यासाठी मग मी आकाराने ते सगळा भाग कापून घेतला आहे बॉक्सेसचा आणि अशा प्रकारे तुम्ही याचा वापर लायनर म्हणून करू शकतात.
तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, जसं बॉक्सेस वगैरे आहे, जर चांगल्या क्वालिटीचे असतील तर ते फेकू नका. तेलाच्या बरण्यांमधला जो ट्रे असेल तुमचा, जिथे तुम्ही तेलाची बरणी वगैरे ठेवत असणार, तिथे तुम्ही अशा जो खालचा बॉक्सचा तळ असतो त्याचा वापर करू शकतात. म्हणजे इथे जर मी वस्तू ठेवल्या तर त्याच्यावरती समजा आता इथे मी तेलाच्या बरण्या वगैरे ठेवते, तुपाची बरणी किंवा कप वगैरे ठेवत असते रोजच्या वापरातले, तर जरी तेल वगैरे पडलं तर ते रॅकला खाली तळाला लागणार नाही, या पुठ्ठ्यावरती लागेल. आणि थोडे दिवस झाले की मग मी हा पुठ्ठा जो आहे तो काढून घेईल आणि दुसरा इथे प्लेस करू शकेल. म्हणजे काय होणार, मला सारखं सारखं हा जो रॅक आहे तो घासून स्वच्छ करण्याची गरज नसेल. फक्त पुठ्ठा जरी जे चेंज केला खराब झाल्यावरती तरी पुरे झालं. तर अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा नीट जर वापर केला तर तुम्ही त्यांचा वापर आपलं घर ऑर्गनाईज करण्यासाठी, घर क्लिनिंग करण्यासाठी आणि व्यवस्थितपणे ठेवण्यासाठी त्यांचा वापर करू शकतात. तर मैत्रिणींनो, आजचे ज्या आयडियाज आहे जर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आवडल्या असतील तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.